खजूर व खोबऱ्याचे लाडू अगदी 10 ते 15 मिनिटात तयार होणारे आणि एकदम मऊ असे. तर याच्यासाठी सुकं खोबरं मी या ठिकाणी घेतलेलं आहे, ते बारीक करून घेतलं. आता ते मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. तुम्ही याला असंच किसणीने पण किसून घेऊ शकता आणि याच्यासाठी हे असं खोबरंच घ्यायचं, ते डेसिकेटेड कोकोनट नाही घ्यायचं. आता हे छान बारीक करून घेतलं. खोबरं बारीक करून झालं की गॅसवरती कढई ठेवून घ्यायची. त्याच्यामध्ये अगदी थोडंसं म्हणजे अर्धा चमचा तूप घालायचं आणि आपण बारीक केलेलं खोबरं वाटीने मोजून घ्यायचं. तर मी या ठिकाणी खोबरं मोजून घेतलं तर 2 वाटी भरलं, तर 2 वाटी खोबऱ्यासाठी अर्धी वाटी पिठी साखर वापरलेली आहे. तर लक्षात घ्या, या ठिकाणी आपल्याला पिठी साखरच वापरायची आहे. मोठी साखर जर वापरली तर मग त्याचा आपल्याला पाक करावा लागेल, ती अशी बारीक होणार नाही आणि मग लाडूमध्ये ती कचकच लागेल. आता पिठी साखर आणि खोबरं छान मिक्स करून घेतलं की 2 ते 3 चमचे पाणी सोडून घ्यायचं आवश्यकतेनुसार, म्हणजे त्याला थोडंसं असं ओलावा होईल आणि आपली साखर विरघळली जाईल. पाणी जर नाही टाकलं तर मग ते कडक होईल मिश्रण आपलं, मग आपल्याला लाडू वळायला त्याचे येणार नाहीत. त्यामुळं अगदी किंचित पाणी टाकून घ्यायचं आणि हे मिश्रण छान आता मंद गॅसवरती 2 ते 3 मिनिट परतून घ्यायचं. सारखं एक सारखं हलवत राहायचं म्हणजे ते बुडाला लागणार नाही. आता 2 मिनटं झाल्यानंतर त्याच्यामध्ये खजूर घेतलेली आहे, त्याचे असे मोठे मोठे तुकडे करून आता ते टाकून घ्यायचं. आता 2 ते 3 मिनिट याला छान परतून घ्यायचं, म्हणजे आपलं खोबरं छान परतलं जातं आणि साखर पण विरघळून ते छान एकजीव होतं. 2 ते 3 मिनिटानंतर हे मिश्रण आता आपलं तयार झालेलं आहे. याला पाक करून घ्यायचा नाही, पाक केला तर आपल्याला छान लाडू वळता येणार नाहीत, ते मिश्रण खूप चिपचिप होईल आणि लाडू पण येणार नाहीत. तर बघा या ठिकाणी आपलं हे तयार झालेलं आहे. आता याला एका ताटामध्ये काढून घेऊयात. कढईचं पूर्ण मिश्रण ताटामध्ये काढून घ्यायचं आणि हाताला सोसवेल इथपर्यंत ते गरम असेल त्यावेळेस लगेच त्याचे लाडू बांधायला घ्यायचे. आणि लाडू बांधायला पण ते सहज बांधले जातात, खूप असं अवघड काही नाही. एकदम लवकर बघा किती पटकन लाडू बांधले जात आहेत, एकदम छान बाइंडिंग येते. आणि हे लाडू तुम्हाला उपवासाला पण चालतात आणि असे पण खायला खूप छान लागतात. आणि पाक केलेला नसल्यामुळं अजिबात कडक पण होत नाहीत आणि टिकायला पण 8-15 दिवस हे छान टिकतात. तर बघा तयार आहेत आपले, एकदम स्वीट मार्टवरती भेटतात ना तसेच लाडू हे तयार होतात आणि 10 ते 15 मिनिटातच करून होतात, खूप जास्त वेळ पण याला लागत नाही. तर मी सर्व लाडू या ठिकाणी वळून घेते. तुम्हाला हवं असल्यास याच्यामध्ये काजू बदामचे काप देखील तुम्ही घालू शकता, मी घातलेले नाहीत. स्वीट मार्टवरती भेटतात एकदम तसेच साधे सिंपल मी केलेले आहेत. तर सर्व लाडू तयार झाल्यानंतर मी तुम्हाला एक फोडून पण दाखवते. बघा दिसायला पण किती छान झालेले आहेत आणि मऊ म्हणताना तर खूपच एकदम असे सॉफ्ट होतात. बघा किती छान झालेले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.